पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या रविवारी मन की बातच्या माध्यमातून आकाशवाणीवरून जनतेशी संवाद साधणार. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांची प्रकृती ठणठणीत, आज रुग्णालयातून सुटी. महिलांनाही देवपूजेचा अधिकार, शनी शिंगणापूर सारख्या देवस्थानी प्रवेशाबाबत सामंजस्यानं तोडगा काढावा, मुख्यमंत्र्यांचं मत. राजकीय अस्थैर्यामुळे अरुणाचल प्रदेशमध्ये राष्ट्रपती राजवट लागू. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष आणि ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर the V Kulkarni यांचं पुण्यात निधन. संयुक्त राष्ट्रसंघाशी असलेली बांधिलकी जपत भारत राष्ट्रसंघाशी उद्दिष्ट साध्य करण्याकरता सर्वतोपरी पाठिंबा देईल, भारताचे नवीन राष्ट्रसंघ प्रतिनिधी सय्यद अकबरुद्दीन यांनी दिलं आश्वासन. बुडीत कर्जामुळे आर्थिक संकटांचा सामना करणाऱ्या बँकांनी आपल्या व्यापारविषयक योजना जाहीर कराव्यात, अर्थ मंत्रालयाची सूचना. यकृत, हृदयरोपण आणि बोन मॅरो शस्त्रक्रियांचाही मुख्यमंत्री मदत निधीमधून दिल्या जाणाऱ्या उपचारांच्या यादीत समावेश. शहराला मोफत वायफाय सुविधा देणारी नंदुरबार राज्यातली पहिली नगरपरिषद. सेवा हमी कायद्यातल्या सर्व सेवा येत्या दोन ऑक्टोबरपर्यंत ऑनलाईन करण्याचे प्रयत्न, मुख्यमंत्र्यांची माहिती. उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी किनारपट्टी आर्थिक क्षेत्र तयार करण्याचा केंद्र सरकारचा विचार. नंदुरबार जिल्ह्यात नर्मदा नदीच्या तीरावर राहणाऱ्या आदिवासींना अद्ययावत आरोग्य सेवा पुरवण्यासाठी राज्य आरोग्य विभागातर्फे या भागात होडीची रुग्णवाहिका सुरू. प्रजासत्ताक दिनानिमित्त आकाशवाणीवर शास्त्रीय संगीताला समर्पित रागम ही नवी वाहिनी सुरू. उत्तर भारतात थंडीची लाट कायम, उत्तर प्रदेशात दाट धुक्यामुळे जनजीवनावर परिणाम. काही भागात इयत्ता आठवीपर्यंतच्या शाळा वेगवेगळ्या कालावधीसाठी बंद ठेवण्याचा प्रशासनाचा निर्णय. ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेत आज महिला दुहेरी गटातले उपांत्य सामने.
आयसीसी कसोटी क्रिकेट क्रमवारीत भारताची अव्वल स्थानी झेप.